नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड येथील शासकीय विश्रामगृह येथे इलेक्ट्रॉनिक डिजिटल मीडिया संघटनेच्या वतीने पत्रकार दिन साजरा. मंगळवार दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी उमरखेड येथील शासकीय विश्रामगृह येथे इलेक्ट्रॉनिक डिजिटल मीडिया संघटनेच्या वतीने वृत्तपत्राचे जनक पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन केले. यावेळी संघटनेचे अध्यक्ष किरण मुक्कावार, सचिव विजय कदम, उपाध्यक्ष प्रसेनजित दिवेकर, सल्लागार डॉक्टर आंबेजोगाईकर, सहसचिव मुजीब लाला, कोषाध्यक्ष दिलीप मुनीश्वर, सहकोषाध्यक्ष राजेश कदम, कार्याध्यक्ष संतोष आडे उपस्थित होते. तर पाहूया संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया.
आज 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती. या जयंतीनिमित्त आज हा पत्रकार दिन मानला जातो आणि या पत्रकार दिनाच्या सर्व पत्रकार बांधूंना माझ्याकडून, LOKHIT LIVE NEWS परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आपण पत्रकार दिन म्हणून साजरा करतो. पत्रकारितेचे आद्य प्रवर्तक म्हणून बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनानिमित्त आपण पत्रकार दिन हा सगळ्या देशामध्ये साजरा करत असताना पत्रकारिता काय आहे हे अनेकांनी समजून घेतलेलं नाही. लोकशाहीमध्ये पत्रकारितेला चौथा आधारस्तंभ मानलेला आहे. एक आहे न्यायपालिका, दुसरी आहे कार्यपालिका, तिसरा आहे न्यायालय आणि चौथा आहे पत्रकारिता. आणि या चार स्तंभावर भारताची लोकशाही अवलंबून आहे. एक खुर्चीचा पाय मोडला तर खुर्ची टिकत नाही. त्याच पद्धतीनं लोकशाहीमध्ये पत्रकारिता जर कमजोर असेल तर देशाची लोकशाही सुद्धा धोक्यात आल्याशिवाय राहत नाही. म्हणून पत्रकारिता हे एक सतीचं वाण आहे आणि हे सतीचं वाण ज्यांना ज्यांना देशप्रेम आहे, ज्यांना ज्यांना देश हा एक सत्य मार्गानं चालला पाहिजे असं वाटतंय, असे लोक पत्रकारितेमध्ये स्वयंस्फूर्तीने दाखल होतात आणि जनतेला सत्य दाखवण्याचा प्रयत्न करतात. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या वर्तमानपत्राचं नाव दर्पण होतं. दर्पण म्हणजे जर आपण दर्पणाच्या पुढं, आरशाच्या पुढं जर उभं राहिलो तर ते निव्वळ सत्य दाखवतं, खोटं काही दाखवत नाही. तसंच पत्रकारितेने सुद्धा आपल्या वर्तमानपत्रातून, चॅनलमधून, जे कोणते प्रसार माध्यम आहेत त्याच्या माध्यमातून जनतेला सत्य दाखविण्याचा प्रयत्नच केला पाहिजे. त्याच्यात किंतु परंतु जर तर नसलंच पाहिजे. जर हे नेत्र जिवंत ठेवायचं असेल तर आपल्या लेखणीला सतत आपण धार दिलीच पाहिजे. आणि पत्रकारिता हे सतीचं वाण आपण सर्वांनी जिवंत ठेवण्यासाठी एक लोकशाहीमध्ये आपण एक सत्याच्या मार्गाने चालणारं एक हत्यार आपण घेऊन चालत आहोत. पत्रकारिता हे ओझं नाही आहे, पत्रकारिता एक समाजसेवा आहे आणि हे सेवा करत असताना तुम्हाला अनेक अडीअडचणी येऊ शकतात. त्यामध्ये काही समाजकंटक तुमच्यावर प्राणघातक हल्ले करू शकतात, तुमच्यावर पोलीस केस करू शकतात, तुमचा आवाज दाबण्याचा प्रयत्नसुद्धा करत असतात. परंतु याला भीक न घालता आपल्या लेखणीला जनतेच्या समोर तेजस ठेवणं, चमकवत ठेवणं हे प्रत्येक पत्रकाराचं एक काम आहे. आणि त्यामधूनच तुमचं नेचर, तुमचा स्वभाव, तुमचं वागणं आणि तुमची पत्रकारिता जनतेच्या समोर विश्लेषण करण्यासाठी भाग पडत असते. माझी सर्व माझ्या ह्या ठिकाणच्या पत्रकार बंधूंना विनंती आहे की होता होईल तोपर्यंत डिटेल सखोल अशी माहिती घेऊन आपल्या वर्तमानपत्रातून सामान्यतः सामान्य विषयाला कसा आपण जनतेच्या समोर मांडता येईल, त्यांना न्याय कसा देता येईल यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. आजच्या ह्या पत्रकार दिनी मी सर्वांना, ज्येष्ठ पत्रकार, अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनलचा संपादक या नात्यानं सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद.
आज दर्पण वृत्तपत्राचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस. या जन्मदिवस आज आपण या पत्रकार दिन या निमित्ताने साजरा करतो. त्यानिमित्त सर्व आपल्या पत्रकार बांधवांना माझ्यातर्फे, माझ्या जनजागृती लाईव्ह चॅनलतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
6 जानेवारी पत्रकार दिन. पत्रकार दिनाच्या सर्व पत्रकार बांधवांना खूप खूप शुभेच्छा.
का?
बोलतोय.
आज 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकरजी यांची जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त इलेक्ट्रॉनिक पत्रकार संघटना उमरखेडच्या वतीनं ही जयंती साजरी करण्यात आली आणि या जयंतीच्या निमित्तानं आमचे प्रमुख सल्लागार मार्गदर्शक यांनी आपल्या सर्व संघाला आणि पत्रकार बांधवाला आणि जनतेला शुभेच्छा दिल्या आणि त्याच्यामुळं आम्हाला काय तेवढी जास्त बोलण्याची गरज भासत नाही. आणि माझ्याकडून न्यूज मराठी 24x7कडून सर्व पत्रकार बांधवांना आणि सर्व जनतेला आज 6 जानेवारीच्या पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम इथं संपला असं जाहीर करतो.
धन्यवाद.